तर हे पिल्लू आहे आणि हे त्या कोंबडीसारखं आहे सेम. आता आपल्या एक कोंबडीचं पिल्लू निघलं, त्याची मी कोंबडी अंड्यावर बसली होती, तर तुम्हाला दाखवतो मी. गाईज आता बघतो मी किती पिल्ले निघलेत, असं आपल्याला माहीत होईल की किती पिल्ले निघलेत. काय बघू आता किती निघलेत. हे वरचा ट्रे आहे, तो ट्रे काढून टाकतो मी, म्हणजे मला खाली पिल्ले दिसते. तर इथून त्याला खोलायला लागेल. गाईज आता मी तो ट्रे काढलाय आणि ही इथं कोंबडी, तर ह्याच्यापाशी हे एक पिल्लू आहे आणि आपण बघू तिच्या खाली किती पिल्ले आहेत आकर्षित, असं माहीत होईल आपल्याला. तर एक तर दिसतंय, दुसरं पण दिसायले तीन. गाईज हे पण आहे, सगळ्यांचे कलर एकसारखेच आहेत. हे दुसरं पिल्लू आणि
उचल तिला.
गाईज तीन पिल्ले निघले. तर आपण बघू आता रात्रीपर्यंत किती निघतात आणि उद्या सकाळी सगळे निघून जातील यातले पिल्ले. मग ही कोंबडी आजाद. तर हे पिल्लू आहे आणि हे त्या कोंबडीसारखं आहे सेम, नवीनच झाले आता हे थोड्या वेळ अगोदर. तर ह्याला मी ठेवून देतो डबल. Okay done. काल मी रात्री एक कोंबडी बसली, तर ती ह्याच्या खाली आणि ती लाल कोंबडी म्हणजे ती पण आता काही दिवसांनी पिल्ले निघन. रात्री मी ठेवली म्हणजे तिला 20 दिवस लागतील. तर आज तारीख आहे 28, तर 18 तारखेला पिल्ले निघतील तिचे पण. आणि हिजे पिल्ले तर आजच निघायला सुरुवात झाली, उद्यापासून तिचे सगळे पिल्ले निघतील. तर आपल्याकडे पिल्लेच पिल्ले होते आणि हे आपले पहिले पिल्ले किती मोठाले झालेत ते. आता जे हे नवीन पिल्ले निघते त्यांच्यासाठी हे घर आहे आणि ह्यामध्ये आता हे नवीन पिल्ले ठेवणार मी. आणि ते पिल्ले आता ॲडजस्ट झालेत बाहेर, त्यांना काही अडचण नाही. आणि नवीन पिल्ले ह्यात ठेवायचेत. हे इथं अंडेत आणि ती लाल कोंबडी त्या अंड्यावरती बसली होती मी, आता तिला बाहेर सोडले थोडी वेळ. आणि हे 16 अंडे, सगळे 16 अंड्यावरती बसली मी. ती तिकडं आता ती थोडं खाईल पिईल, तिथं पाणी पिईन त्यांच्या टपमध्ये आणि पुन्हा जाऊन ह्यावर बसन. मला हे बारकं पिल्ल्यांचं घर साफ करायला लागेल, कारण की त्याचा जरा खराब झालं आहे ते त्या दिवशीपासून. आणि त्याला साफ करून त्याच्यामध्ये आता उद्या सकाळी आपल्याला ते बारकाले पिल्ले सोडायला लागतील. त्यांना जास्त दिवस त्या कोंबडीपाशी ठेवायला जमणार नाही आणि ती कोंबडी आपण सोडून देऊ. तर ह्याच्या खाली एक कोंबडी बसली आली, तिला पण ते घर कामात येईल. तर मी पहिल्यांदा काय करतो, त्याला मस्तपैकी झाडून घेतो म्हणजे, आणि त्यामध्ये आपण एक रक्षक म्हणून पुडी ती तिचं टाकूत पावडर टाकल्यावर तर त्यावर बॅक्टेरिया किंवा व्हायरस जे आलेले असतात ते जातात. मग त्यांनी एक फायदा होतो की आपल्या कोंबड्यांचं जे रोग येत असतो, व्हायरस येत असतो, ते येत नाही. तर पहिल्यांदा डिसीजला प्रोटेक्ट करायसाठी ते खूप करणं महत्त्वाचं आहे. तर मी पहिल्यांदा त्याला झाडून काढतो. फ्रेंड्स ही आहे ती पुडी रक्षक नावाची, तर ही टाकणार आहे मी मध्ये, कारण की ह्यानीच ते जे मध्ये आहेत व्हायरसेस किंवा बॅक्टेरिया ते नाश होईल त्यांचा आणि पिल्ल्यांना डिसीज येणार नाही त्यांनी. तर मी मध्ये टाकून देतो ही थोडी थोडी, ह्यामध्ये अशी पावडर असती, तर ह्याने आपले जे पण आहेत किडे ते मरून जाते, सगळे मुंग्या मरून जातात, म्हणजे पिल्ल्यांना नंतर ते डिस्टर्ब करणार नाही.
तुम्ही बघू शकता मध्ये मी आता ती पुडी अशी टाकली मध्ये पावडर. तर आणि ह्यानी तुम्ही जर तुमच्याकडे हे नसलं तर तुम्ही आपला लाईमस्टोन असतो चुना, तर तो चुना पण टाकू शकता. चुना टाकल्याने पण जमतंय ते, चुन्याने पण त्याला फरक पडतोय. पण माझ्याकडे ही पुडी होती म्हणून मी ही पावडर टाकली, तुम्ही चुना पण टाकू शकता. गाईज let's checkout, ह्यामध्ये पिल्ले किती निघलेत. सकाळी दुपारी बघितलं होतं मी तेव्हा 3 निघलेले होते. आता कोंबडीला उठवतो आपण आणि रिअल बघूत किती निघलेत. तर पहिल्यांदा हे काढूच साईडला. गाईज हे आहेत पिल्ले आणि ह्यांचे बारीक बारीक अंडे आहेत, त्यामधून पण पिल्ले निघायला लागलेत. तर ह्यातून पण निघायला लागले आणि ह्यातून पण 1 2 ह्यातून निघाले का हो, तर ह्यातून पण निघायला लागले थोडं थोडं. आणि ह्यातून पण म्हणजे सगळेच अंड्यातून निघायला लागले इनफॅक्ट. आणि हे सकाळी निघलेलं, नंतर हे निघलं, नंतर हे निघलं, हे निघलं. 2 पांढरे आहेत आणि एक काळे आणि 2 लाल आहेत. ते अंड्याचं कवर इकडं काढून टाकलं आहे साईडला, कारण की हे काय कामाचं नाही. आणि कोंबडी खाय पण लागली त्याला.